नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 28व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. हा प्रकार घडल्यामुळे विठ्ठलपंतांच्या दिनक्रमात बदल झाला. ब्राह्ममुहूर्ती उठावे आणि महामृत्युंजयाच्या अनुष्ठानाला बसावे ते मध्यान्हापर्यंत. नंतर ते व ज्ञानदेव दोघेही ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेला निघत व जेथे वाघ दिसला होता तेथे पुन्हा पुन्हा शोध करीत. सूर्य अस्ताला जाण्याची वेळ झाली की परत धर्मशाळेत येत. रुक्मिणी दोघांच्या वाटेकडे डोळे लावून बसत असे. येताना दोघेच दिसले की निराश होऊन जात असे. विठ्ठलपंत अपराध्याप्रमाणे खाली मान घालून वावरत. रुक्मिणीच्या नजरेला सरळ नजर देण्याचे धाडस त्यांना होत नसे. नेत्रस्फुरण, बाहुस्फुरण, कावळ्याची कावकाव, सवत्स गोदर्शन, भारद्वाजाचे दर्शन असे अनेक शुभशकुन त्या दोघांना प्रत्ययाला येत होते. पण कशाचाही अर्थ समजण्याची त्यांच्याकडे क्षमता नव्हती, कारण पुत्रप्रेमाच्या मोहाचे आवरण कठीण होते. बालवयात अनेक राक्षसांचा संहार करणाऱ्या बालश्रीकृष्णाला दृष्ट लागेल म्हणून त्याच्यावरून यशोदा मोहऱ्या ओवाळून टाकत होती व कृष्णाने झोपण्यासाठी कुरकुर केली तर कृष्णाला अंधारातील बागुलबुवाची भीती दाखवत होती. हेच वात्सल्य व पुत्रप्रेम. गहिनीनाथ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त झालेली ही संतती अशी कोणा वाघाच्या मुखात जाण्याइतकी सामान्य नाही. इतकाही विवेक पुत्रमोहाने दोघांना सुचत नव्हता. अर्थात लौकिकदृष्ट्या जे चालले होते ते योग्यच होते. 4 दिवस गेले, 5वा चालला होता, पण निवृत्तीचा पत्ता लागत नव्हता. रुक्मिणीने ज्ञानदेवाला जवळ घेऊन विचारले, ज्ञाना बाळा, तू पुन्हा एकदा सांग बरे काय काय घडले ते. तुझ्या तोंडून मला ऐकू दे एकदा सारे. आणि ज्ञानदेवाने एका शब्दाचाही फरक न करता जसे घडले तसे सांगितले. शेवटी ज्ञानदेव म्हणाला, आम्ही तिथल्या कितीतरी गुहा नीट पाहून घेतल्या, पण एकाही गुहेत काहीही दिसले नाही. आई, निवृत्तीदा एकदम सुखरूप आहे असेच मला वाटते. तो कोठेतरी लपून बसला असेल. या घनदाट जंगलात कदाचित तो रस्ता चुकला असेल, पण काही झाले तरी तो निश्चित परत येईल. ज्ञानदेवाचे हे शांत स्पष्ट आश्वासन ऐकून रुक्मिणीला धीर आला. ती सारखी बाहेर डोकावून पाही व इकडे तिकडे कुठे निवृत्ती दिसतो का ते पाहत राही आणि चाहूल घेत राही. 8 दिवस संपले. आज त्र्यंबकेश्वराला अभिषेक होता. एकादश रुद्राचा जप करून विठ्ठलपंतांनी महामृत्युंजय जपाचे अनुष्ठान पुरे केले. 8 दिवसाच्या कडक उपासाचे आज पारणे होते. विठ्ठलपंत भिक्षेला बाहेर पडले. ब्राह्मण आळीला कल्पना होती की आज महामृत्युंजय मंत्राच्या अनुष्ठानाची समाप्ती आहे व उपवासाचेच पारणे आहे. त्यामुळे सर्व प्रकारचा भरपूर शिधा विठ्ठलपंतांना मिळाला.
रुक्मिणीने ओलेत्याने स्वयंपाक केला. विठ्ठलपंत नैवेद्याचे ताट घेऊन देवळात गेले. विठ्ठलपंत, रुक्मिणी, सोपान, मुक्ता असे देवाला नैवेद्य दाखवत होते. त्र्यंबकेश्वरा, कृपा करा व आमचे बालक सुखरूप परत येऊ द्या, असे मनोमन म्हणून विठ्ठलपंतांनी त्र्यंबकेश्वराला साष्टांग दंडवत घातला. रुक्मिणीने पदर पसरला, त्र्यंबकेश्वराची आराधना केली आणि सर्वांच्या कानी ज्ञानदेवाचे शब्द आले. आई, बाबा, निवृत्ती आला आहे ग, हा पहा इकडे आहे, तुम्ही बाहेर या. विठ्ठलपंत रुक्मिणीला वाटलं प्रत्यक्ष त्र्यंबकेश्वरच बोलला की काय. त्यांनी त्र्यंबकेश्वराला हात जोडले. विठ्ठलपंत म्हणाले, त्र्यंबकेश्वरा, तुझी लीला आगाध आहे, आम्ही पामर, आम्हाला हे कळले नाही. असे म्हणून विठ्ठलपंत व रुक्मिणी यांनी त्र्यंबकेश्वराला नमस्कार केला व दोघेही बाहेर आले. तो त्यांना काय दिसले? सर्वांगी म्हणजे कपाळी, दंडावर, हातावर, वक्षस्थळी, कुक्षीमध्ये, पोटावर, पाठीच्या खुबावर भस्माचे त्रिपुंड धारण केलेला, केस वर बांधले असून त्यावर रुद्राक्षमाळा बांधलेली, गळ्यात रुद्राक्षांची माळ, दंडावर मनगटावर रुद्राक्षाच्या माळा बांधलेल्या, कमरेला भगवे वस्त्र, छातीपासून कमरेपर्यंत पोटावर काळ्या लोकरीचा बोटा एवढा जाड दोर बांधलेला, कथा, हातात चिमटा, कटोरा, शृंगी शैली व खांद्याला झोळी, पायात खडावा. निवृत्तीचे डोळे एका वेगळ्याच तेजाने लकाकत होते. विठ्ठलपंत रुक्मिणीने हे रूप पाहिले आणि ते जागीच थबकले. त्यांना कळून आले की आपला 8 दिवसापूर्वीचा बालिश निवृत्ती हरवला आहे. निवृत्तीची ही दिव्य तेजाची मूर्ती समोर उभी होती. पूर्वीचा निवृत्ती असता तर रुक्मिणी धावत गेली असती. तिने निवृत्तीला जवळ घेतले असते. त्याच्या सर्वांगावरून हात फिरवला असता. त्याला कोठे लागले नाही ना याची खात्री करून घेतली असती. त्याचे मुख कुरवाळले असते. त्याच्या मस्तकाचे अवघ्राण केले असते. माझ्या निवृत्ती बाळा म्हणून त्याला जवळ घेतले असते. विठ्ठलपंतांनी असेच काही केले असते. पण आता मात्र दोघांनीही काहीच केले नाही. ते केवळ निवृत्तीकडे पाहत होते. निवृत्तीने पायातील खडावा तेथेच सोडला व तो मंद पावले टाकत पुढे आला. त्याने वाकून विठ्ठलपंत व रुक्मिणी यांना नमस्कार केला. दोघांचेही ऊर भरून आले. न राहून रुक्मिणी म्हणाली, बाळा निवृत्ती, बरा आहेस ना? अल्लख निरंजन. होय माते, मी आनंदात आहे. आणि निवृत्ती वळला. गेल्या 8 दिवसात निवृत्ती कुठे होता, काय करत होता, वाघाच्या अचानक आगमनानंतर पुढे निवृत्तीबाबत काय काय झाले याची उत्सुकता सर्वांनाच होती. पण महाप्रसादाची वेळ झालेली होती म्हणून कोणी काहीच बोलले नाही. निवृत्तीने धारण केलेल्या सर्व वस्तू हळूहळू उतरवून झोळीत ठेवून दिल्या व ती झोळी त्याने ओसरीतल्या एका खुंटीला टांगून ठेवली. निवृत्तीवर सर्वांचे लक्ष होते. निवृत्ती पूर्वीच्या पोशाखात दिसत असला तरी त्याच्या हालचाली पूर्वीच्या राहिल्या नव्हत्या.
हे विठ्ठलपंत, रुक्मिणी एवढेच काय, पण ज्ञानदेवालाही लक्षात आले होते. त्यामुळे सर्व हालचाली मुक्यानेच चालू होत्या. महाप्रसाद तयार होताच रुक्मिणीने पत्रावळी मांडून त्यावर वाढून दिले. सर्वांनी महाप्रसादाचे सेवन केले. रुक्मिणीने आवराआवर केली व सर्वजण निवृत्तीभोवती बसले. रुक्मिणी म्हणाली, बाळा निवृत्ती, गेले 8 दिवस तू कुठे होतास? विठ्ठलपंत म्हणाले, बाळा निवृत्ती, वाघाने तुझ्यासमोर उडी मारली आणि आम्ही पळालो, पण तुझे पुढे काय झाले? ज्ञानदेव म्हणाला, निवृत्तीदा, आणि या ज्या वस्तू तुला मिळाल्यात त्या कोणी दिल्या? निवृत्ती म्हणाला, आई, बाबा, ज्ञानदेवा, सर्व काही सांगतो, ऐका. प्रकरण 29. बाबा, वाघाची डरकाळी ऐकण्यापूर्वीच मला काही पळे झुडपातून 2 लालबुंद मणी चमकताना दिसले. त्या मण्यांकडे मी पाहत होतो. माझे डोळे तेथे स्थिर झाले. ते मणी लकाकले व हलले व त्यामागे मला वाघाचे डोके दिसले. तो वाघ थोडा पुढे आला आणि त्याने डरकाळी फोडली. पण बाबा, का कोण जाणे माझी भीती नाहीशी झालेली होती. शांत सरोवराप्रमाणे माझे मन शांत व निर्विकारी झालेले होते. वाघाने झेप घेतली व तो माझ्यासमोर उभा राहिला. तरी त्याची माझी नजरानजर चुकली नव्हती. तो माझ्या डोळ्यात व मी त्याच्या डोळ्यात पाहत होतो. तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे तुम्ही केलेला आरडाओरडा व हाका मला काहीच ऐकू आल्या नाहीत. मला एक कळून चुकले की माझा माझ्यावरील ताबा आता गेला होता. वाघाने पाठ फिरवली व तो झुडपातून चालू लागला. माझी पावले त्याच्यामागे पडू लागली. थोडीशी चढण चढून गेल्यावर आम्ही एका दाट विणून तयार केलेल्या वेलीच्या एका रुंद पडद्यापाशी येऊन पोचलो. वाघ थांबला. अचानकपणे तो वेलीचा पडदा दूर झाला. आतल्या बाजूला एक गुहा दिसत होती, पण तेथे चांगलाच प्रकाश पडलेला होता की तेवढा बाहेरही नव्हता. माझी पावले आत पडली आणि माझ्या लक्षात आले की वाघ छलांग मारून निघून गेला आहे व वेलीचा पडदा पुन्हा पूर्ववत झालेला आहे. मी समोर खालच्या बाजूला पाहिले तर तेथे एक पिवळा जर्द नाग दिसला. त्याचेही डोळे वाघाप्रमाणे लालबुंद होते. शिवाय त्याच्या डोक्यावर एक मोठा मणी होता. त्याचाच प्रकाश गुहेत पसरला होता. तो नाग मंद गतीने पुढे आला. माझ्या पुढे त्याने मस्तक टेकवले व तो वळून पुढे पुढे जाऊ लागला. आम्ही किती पुढे गेलो हे मला सांगता येणार नाही, पण थोड्याच वेळात मला सूर्यप्रकाश दिसू लागला. याचा अर्थ गुहेचे तोंड आलेले होते. गुहेच्या तोंडाशी येताच नागराज थांबला. त्याने मान वर करून पाहिले. नागाने जिकडे पाहिले तिकडे माझी नजर गेली आणि माझे डोळे वर दिसणाऱ्या एका व्यक्तीशी स्थिर झाले. नाग निघून गेलेला होता. ती व्यक्ती अधांतरी आसन घालून बसली होती. त्यांच्या मस्तकावर पांढऱ्या जटा बांधलेल्या होत्या. त्याला रुद्राक्षाच्या माळा बांधल्या होत्या. सर्वांगावर भस्माची त्रिपुंडे होती. छातीच्याही खाली लोंबणारी पांढरी स्वच्छ दाढी होती. अंगावरील रोमसुद्धा पांढरे होते.
डोळ्यांच्या भुवयांचे केसही लांब होते व तेही पांढरे झालेले होते. चेहरा भव्य होता, नेत्र मिटलेले होते, तर पापण्यांच्या आकारावरून ते मोठे असावेत असे वाटत होते. एकूण शरीर भव्य दिसत होते. पण ते केवळ भव्यच होते असे नव्हे, तर दिव्यही होते. त्यांच्याभोवती प्रकाशाचे वलय होते. भगवी कफनी अंगावर होती, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा होत्या, हातावर दंडावर मनगटी रुद्राक्ष माळा बांधलेल्या होत्या. एकटक मी त्यांच्याकडे पाहत होतो. दुसरीकडे पाहण्याची मला इच्छाही नव्हती. नव्हे, कदाचित मी पाहूही शकत नव्हतो असे मला वाटते. मी आल्याची चाहूल लागली असावी वा वाघाने किंवा नागाने त्यांना सांगितलेली कामगिरी बजावलेली असावी अशी खात्री होऊन त्यांनी त्यांची नेत्रकमले उघडली. निवृत्तीने डोळे मिटले. पुढे जे घडले ते निवृत्ती सांगू शकत नव्हता, कारण गहिनीनाथ महाराजांची दृष्टादृष्ट होताच निवृत्तीचे देहभानच हरपून गेले होते. पण त्या ठिकाणी साक्षीभूत असलेला काळ निवृत्तीच्या मुखातून बोलू लागला आणि मग आमच्यामध्ये अशा प्रकारे संवाद झाला. निवृत्ती म्हणाला, सद्गुरो, हा निवृत्ती आपणाला अभिवादन करत आहे, त्याचा आपण स्वीकार करावा. हा निवृत्ती आपणास योग्य प्रकारे जाणत नाही, त्याबद्दल आपण मला क्षमा करावी. बेटा, गेली 200 वर्ष हा गहिनीनाथ तुझी वाट पाहत येथे बसला आहे, असे म्हणून गहिनीनाथांनी त्यांचे आसन भूमीवर उतरवले. तुझे नाव निवृत्ती आहे काय? होय महाराज. तू केवळ नावाचा निवृत्ती आहेस काय? नाही, मी मूळचाच निवृत्ती आहे. तू प्रवृत्तीतून निवृत्तीकडे आलेला निवृत्ती आहेस काय? नाही, मी मूळचाच निवृत्ती आहे. इंद्रियांच्या विषयभोगातून निवृत्त झालेला निवृत्ती आहेस का मनाच्याद्वारे वासनात्मक संकल्पातून निवृत्त झालेला तू निवृत्ती आहेस का बुद्धीच्याद्वारे त्रिपुटात्मक द्वंद्वाच्या निर्णयातून निवृत्त झालेला तू निवृत्ती आहेस का अहंकाराने उत्पन्न झालेल्या देहभावातून निवृत्त झालेला म्हणून तुला निवृत्ती म्हणतात? सद्गुरो, हा निवृत्ती मूळचाच सर्वार्थाने निवृत्त आहे, म्हणून माझे संबोधन निवृत्ती आहे. गहिनीनाथांनी विचारलेल्या प्रश्नांना निवृत्तीने अशा प्रकारे उत्तरे दिली असली तरी त्याचे भान त्याला नव्हते. अर्थात गहिनीनाथ हे सर्व जाणून होते. त्यांनी निवृत्तीला स्वतःच्या आसनावर बसवले. आसन कसे घालावे याचीही माहिती दिली. निवृत्ती आसन घालून बसला. गहिनीनाथांनी अल्लख निरंजन म्हणून जोराचा पुकारा केला आणि गहिनीनाथांनी निवृत्तीच्या मस्तकी हात ठेवला. प्रचंड चक्रीवादळ उठले. ते सैरावैरा जंगलातून फिरावे, त्याच्या हाताने पालापोचळावर सैरवैर होतोच, पण वृक्षवेलीसुद्धा उन्मळून पडाव्यात, झाडे झुडपे कोलमडून पडावीत आणि मग थोड्या वेळाने सर्व शांत झाल्यावर धुसर वातावरण निवळून स्वच्छ सुरेख प्रकाशाचे साम्राज्य पसरावे, तसे गहिनीनाथांच्या स्पर्शाने निवृत्तीच्या ठिकाणी केलेल्या शक्तिपाताने त्याच्या अंतस्थ शरीररचनेची अवस्था झाली.
आदिनाथ शंकरापासून चालत आलेली ही गुरुपरंपरा म्हणजे शिष्य परंपरा आदिनाथ, मत्स्येंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ व आता निवृत्तीनाथापर्यंत आली होती. निवृत्ती तर आदिनाथ शंकराचेच अवतार आहेत हे गहिनीनाथांना माहीत होते. त्यामुळे निवृत्तीला तर केवळ संस्कार करणे एवढेच निमित्त होते. मानवी देहात आल्यामुळे गुरुशिष्य हा व्यवहार पाळण्यासाठीच केवळ ही योजना झालेली होती आणि म्हणून गहिनीनाथांनी शक्तिपाताने निवृत्तीच्या ठिकाणी होणारा कुंडलिनीचा प्रवास नियंत्रित करण्यास सुरुवात केली. सुवर्णासारखी पिवळी धमक व विद्युल्लतेसारखी चमकदार अशी ती कुंडलिनी पूर्व मार्गाचा प्रवास करू लागली. झोपेतून उठलेले मूल जसे आळोखे पिळोखे देते व भूक लागली म्हणून हाताला लागेल ती वस्तू तोंडात घालते, त्याप्रमाणे ही कुंडलिनी आळोखे पिळोखे देत संचार करू लागली. तेव्हा तिच्या तेजाने शरीरातील पृथ्वी व आप तत्वाची आटणी होऊ लागली. शरीरातील सप्तधातू, हाडातील मज्जा, कोठ्यातील कफ, पित्तरस या सर्वांची आटणी झाली. शरीरातील चरबीयुक्त मांसाचा सुद्धा घास कुंडलिनी घेऊ लागली. कुंडलिनी जागृती हेच निवृत्तीच्या शरीरातील वादळ होते. भीष्माच्या उष्णतेने तापलेली लाकडे जशी वादळी वाऱ्याने वणव्याला आमंत्रण देतात व अरण्यातील पालापाचोळा व झाडेझुडपे जळून खाक करतात आणि नंतर सुसाट्याच्या वाऱ्याने जसा सर्व कचरा घाण उडून जाऊन रान साफ होते, तसे या कुंडलिनीच्या तेजाने पृथ्वी, आप या भूतांची अटणी करून तेजतत्वाला प्रज्वलित केले व त्याने सर्व अशुद्धतेचा घास घेऊन ते तेजही कुंडलिनीने गिळून नाहीसे केले. आत्तापर्यंत कुंडलिनीचा प्रवास हा हृदयातील स्वाधिष्ठान चक्रापर्यंत पूर्ण होऊन तो कंठातील विशुद्ध चक्राकडे चालू झाला होता. इडा पिंगळा या दोन्ही नाड्यांच्या मुळाशी कुंडलिनी येऊन पोचली होती. या प्रवासात त्वचेचे पदर करपून गेले होते, रोमबीजे जळून गेली होती, नखातील सत्व निपटून काढल्यासारखे झालेले होते, शरीरातील चैतन्य हरपल्यासारखे झाले. तोच कुंडलिनीच्या अमृताचा गरळ नाडीच्या मुखात पडताच एका वेगळ्या चैतन्याचा, तेजाचा संचार सर्व शरीरभर झाला. सूर्यतेजाने तप्त झालेल्यांना चंद्राची शीतलाई जशी सुखद होते, तसे ते अमृत शरीरभर पसरल्याने शीतलाई पसरू लागली होती. जेथील जेथील तेज हरपले होते तेथील ते अवयव नव्या तेजाने चैतन्यपूर्ण झाले होते. नखे, त्वचा यांना एक आगळेच तेज व सौंदर्य प्राप्त झाले होते. कुंडलिनी आता कंठापाशी येऊन ठेपली होती. गहिनीनाथांनी पूर्व मार्गावरील प्रवासाची अनुभूती निवृत्तीला दिल्यावर पश्चिम मार्गाचेही ज्ञान त्याला देणे आवश्यक वाटले होते, कारण पश्चिम मार्ग हाच खरा नाथपंथाचा मार्ग आहे. शिवाय निवृत्ती निवृत्ती रूपानेच राहणेही आवश्यक होते. तेव्हा निवृत्तीच्या कुंडलिनीला आता पश्चिम मार्गाकडे वळवण्यासाठी गहिनीनाथांनी डोळे मिटून घेतले व कुंडलिनीचे नियंत्रण केले. विशुद्ध चक्राचे भेदन करून आज्ञाचक्राकडे जाणाऱ्या कुंडलिनीला गहिनीनाथांनी श्रीहर म्हणजे ओठावर चक्राकार आणून ठेवली. कुंडलिनीच्या या झेप घेण्याने निवृत्तीचे शरीर गदगदून गेले.
पण गहिनीनाथांनी मस्तकावर हात ठेवला असल्याने निवृत्तीची समाधी भंग पावली नाही. विशुद्ध चक्र ते श्रीहर हा पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकणारा मार्ग फार अवघड होता. तो यशस्वीरित्या जेव्हा पूर्ण झाला तेव्हा गहिनीनाथांनी निवृत्तीच्या मस्तकावरील हात काढून घेतला. आता कुंडलिनी पश्चिम मार्गाने प्रवासाला निघाली. पण त्याआधीच म्हणजे विशुद्ध चक्रातून श्रीहर चक्राकडे येतानाच कुंडलिनीने वायुतत्वाचाही घास घेतला होता. तरीही वायुतत्वाची पूर्ण अटणी झाली नव्हती. काही प्रमाणात तो शिल्लक होता. अजून आकाशतत्व शिल्लक राहिलेले होते. गहिनीनाथांनी कुंडलिनीला पुढे सरकण्याचा आदेश दिला. ती गोल्हाट म्हणजे कानाजवळील चक्राजवळ आली आणि तेथून तिने पुढे सरकून त्रिकूट चक्राचेही भेदन केले व कुंडलिनी आता आउटपीठ चक्रावर येऊन थांबली. अत्यंत अरुंद रस्ता, गुहेप्रमाणे सूक्ष्म बीळ असलेल्या चक्रातून कुंडलिनी सर्वसाधारणपणे पुढे सरकणे अति अवघड असते. पण गहिनीनाथासारख्या योग्याचे यौगिक बळ जिला पुढे ढकलले आहे तिला त्या मार्गातून जाणेही विशेष कष्टाचे गेले नाही. आणि कुंडलिनी ही जी पवनरूपाने होती ती महदाकाशातील सहस्रदल चक्रामध्ये विरून जाण्यापूर्वी, सहस्र सूर्याप्रमाणे तेजस्वी तेजरूप कुंडलिनी विरून जाण्यापूर्वी गहिनीनाथांनी तिचे तिथेच नियंत्रण करून तिला तिथेच धरून ठेवली. निवृत्तीचे एक कार्य झाले होते. गहिनीनाथांनी हाताने थोपटून निवृत्तीला जागे केले. निवृत्ती जागा झाला. त्याला स्वतःच्या शरीरात आमूलाग्र बदल झाल्याचे जाणवू लागले. तरी निवृत्ती पूर्ण शांत होता. त्याने गहिनीनाथांकडे पाहिले. नमस्कार करण्यासाठी निवृत्ती उठण्याचा प्रयत्न करू लागला, पण गहिनीनाथांनी त्याचा हेतू ओळखून त्याला न हलण्याविषयी सूचना दिली. नंतर गहिनीनाथांनी निवृत्तीला आत्तापर्यंत काय प्रकार झाला याचे वर्णन करून सांगितले. तसे निवृत्तीला शरीरात काय घडले ते पूर्णतया समजले. नंतर गहिनीनाथांनी निवृत्तीला परमेश्वर, शिव व जीव याचे स्वरूप समजावून सांगितले व ते शेवटी म्हणाले, निवृत्ती, जे ब्रह्म या चराचरात भरून राहिलेले आहे तेच तुझ्या अंतःकरणात असलेले आत्मरूप आहे. तेच शिव आहे व तेच देहाभिमानाने जीवरूप घेते. म्हणून तू हे लक्षात घे की ते ब्रह्म तू आहेस, तत्त्वमसी. आणि गहिनीनाथांनी तत्त्वमसी या महावाक्याचा उच्चार निवृत्तीच्या कानात केला व मस्तकी हात ठेवला आणि निवृत्तीला समाधी लागली. एक परिक्रमा करून सूर्य जेव्हा दुसऱ्या दिवशी गहिनीनाथांच्या गुहेतील दृश्य पाहू लागला होता तेव्हा त्याला दिसले की गहिनीनाथ निवृत्तीला सांगत आहेत की हे शिष्योत्तमा, तत्त्वमसी या वाक्याचा बोध तुला झाला आहे, पण त्या ब्रह्माची ही ओळख फार दुरून होत आहे. अरे, जे ब्रह्म चराचरामध्ये सर्वत्र सर्व रूपाने भरलेले आहे व तुझे आत्मरूपसुद्धा ब्रह्मच आहे, मग जीवाभावाचा संबंध तेथे कशाला आणायचा? ते आत्मरूप स्वतःच ओळखत आहे की अहम ब्रह्मास्मी. म्हणून निवृत्ती, तू आता या अहम ब्रह्मास्मी महावाक्याची हृदयामध्ये अनुभूती घे, म्हणजे तुला खरा अर्थ कळेल.
असे म्हणून गहिनीनाथांनी निवृत्तीच्या कानात अहम ब्रह्मास्मी या वाक्याचा उच्चार केला व त्याच्या मस्तकी हात ठेवला. निवृत्तीला समाधी लागली. सूर्य एक प्रदक्षिणा करून आला. त्याने गहिनीनाथांच्या गुहेत डोकावले तेव्हा त्याला दिसले की निवृत्तीने एका अनामिक आनंदाने डोळे उघडले. गहिनीनाथांनी निवृत्तीला पुढचा उपदेश केला. निवृत्ती बाळा, हे आत्मरूप मी ब्रह्म आहे, अहम ब्रह्मास्मी असे म्हणत आहे, पण हा मी अहंकाराचे बीज आहे. तेव्हा अहंकाराचा लय ही तर मुख्य गुरुकिल्ली आहे. तेव्हा निवृत्ती, आजचा मंत्र आहे अयम आत्मा ब्रह्म. हा आत्माच ब्रह्म आहे. या जपाने तुझ्या अहंकाराचा लय होईल. कर्तृत्वाचे कर्तेपण तुझ्याकडे येणार नाही. स्वार्थ, अभिलाषा वगैरे विकार पूर्ण नष्ट होतील. परोपकारी जीवनाचा प्रवाह येथूनच सुरू होतो. तेव्हा आज तू अयम आत्मा ब्रह्म या महावाक्याचा जप कर. असे म्हणून गहिनीनाथांनी निवृत्तीच्या कानात अयम आत्मा ब्रह्म या महावाक्याचा उपदेश केला आणि निवृत्तीला समाधी लागली. प्रदक्षिणा करून आलेल्या सूर्याने जेव्हा गहिनीनाथांच्या गुहेत आपले किरण निवृत्तीच्या मुखकमलावर टाकले तेव्हा निवृत्तीला समाधीतून जाग आली. गहिनीनाथांनी निवृत्तीचे निरीक्षण केले. प्रवास योग्य प्रकारे होत होता. अर्थात त्यात काही शंका नव्हतीच, कारण गुरुशिष्य हे दोघेही तुल्यबळच होते. गहिनीनाथ म्हणाले, निवृत्ती, आतापर्यंत आत्मा व ब्रह्म या द्वैताचा सांभाळ करून तुला अनुभूती आलेली आहे. पण ज्ञान, ज्ञाता, ज्ञेय या त्रिपुटीमध्ये जेव्हा ज्ञाता व ज्ञेय हे एकरूपच असतात तेव्हा त्या ठिकाणी ज्ञानाचा व्यवहार होऊ शकत नाही. ज्ञाता ही एक वस्तू आहे, ज्ञेय ही दुसरी वस्तू आहे. तेव्हा ज्ञाता हा ज्ञेय वस्तूशी ज्ञानाचा विषय म्हणून जाणू इच्छितो तेव्हा मध्ये जे ज्ञेय ज्ञाता यांना जोडणारे असते ते ज्ञान असते. पण आत्मरूप हा ज्ञाता व ब्रह्म हे ज्ञेय असे समजले असता जेव्हा आत्मरूप हेच ब्रह्मरूप आहे असे ठरते तेव्हा ज्ञाता व ज्ञेय एकरूपच होतात. त्यामुळे ज्ञाता व ज्ञेय यांना जोडणारे ज्ञान ते उत्पन्नच होत नाही. ज्ञाता व ज्ञेय यांचा लय होतो व ज्ञान मात्र शिल्लक राहते. साखरेची गोडी साखरच चाखून पाहिल तर काय होईल? साखरेची गोडी साखरेला कळणार नाही, कारण साखर ही गोडरूपच आहे. त्याप्रमाणे ज्ञाता आत्मरूप व ज्ञेय ब्रह्म हे जेव्हा जाणू जाते तेव्हा तेथे आत्मा व ब्रह्म एकरूप होऊन केवळ जाणतेपण शिल्लक राहते. म्हणून ब्रह्म हे प्रज्ञानम आहे. गहिनीनाथाने निवृत्तीच्या कानात प्रज्ञानम ब्रह्म या शेवटच्या महावाक्याचा उपदेश केला आणि मस्तकी हात ठेवला. क्षणातच निवृत्तीला समाधी लागली. सूर्याच्या सभोवती जसे प्रकाशाचे वलय असते तसे एक सूक्ष्म प्रकाशाचे वलय निवृत्तीच्या मस्तकापाशी साकार होऊ लागले होते. क्षणाक्षणाने त्याचे तेज वाढत होते. शांत शीतल असा प्रकाश गहिनीनाथांच्या गुहेत पसरत चालला होता. प्रकाश शांत शीतल असला तरी तो तसा खूपच प्रभावी होता.
सूर्याने प्रदक्षिणा पूर्ण करून मोठ्या उत्सुकतेने गहिनीनाथांच्या गुहेमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला दिसले ते एक अजबच होते. तेजाची मूर्ती आसनावर बसलेली होती. त्याच्याच तेजाने गुहा भरून गेली होती. त्यापुढे सूर्याच्या किरणांना उजळून टाकण्यास काहीच राहिले नव्हते. लज्जेने मान खाली घालून किरणांनी गुहेतून काढता पाय घेतला. मध्यान्ह झाली. निवृत्तीची समाधी उतरली. गहिनीनाथांनी निवृत्तीकडे पाहिले. आता बोलायला शब्द नव्हते. सांगण्यासारखे काही शिल्लक उरले नव्हते. निवृत्ती जर असाच राहिला तर पुढील कार्य कसे होणार, म्हणून गहिनीनाथांनी निवृत्तीच्या मस्तकी हात ठेवून देहभावाच्या जागृतीत त्याला आणले. समोर बसलेल्या गहिनीनाथांना त्याने उठून साष्टांग प्रणिपात केला व म्हणाला, सद्गुरू महाराज, अपूर्व अशा आत्मानंदाची अनुभूती आपण मला प्राप्त करून दिलीत. असे असता या देहाची जगाची जाणीव आपण मला पुन्हा प्राप्त करून देत आहात. यात माझे काही चुकले का? नाही बेटा निवृत्ती, तुझे काहीच चुकले नाही. तर ज्या कार्यासाठी तुझा जन्म आहे त्या कार्याच्या पूर्तीसाठी तुला या देहभावाच्या जाणीवेची जरुरी आहे. असे असले तरी तू अखंडपणे आत्मानंदाच्या अनुभूतीतच वावरत असशील. तू निवृत्ती आहेस. तेव्हा या जगातील अवतार कार्यासाठी तुला जे काही करायचे आहे ते मी तुला आता सांगतो. भगवान, आपण श्री शिवाचे अवतार आहात. नाथ संप्रदायाचे आपण आदिनाथ आहात. या योगमार्गाचे आचरण सर्वसामान्य जनांना अत्यंत कठीण आहे. तेव्हा या नाथ संप्रदायाचा मार्ग लोप पावण्याची भीती आहे. शरीरातील महाभूतांची अटणी करून पिंडाने पिंडाचा ग्रास करणारी विद्या जी महाविष्णूकडून ओघाने आपल्याद्वारा बाहेर आली, त्याचा हा ओघ ज्याप्रमाणे समुद्राचे पाणी मेघरूपाने वर जाऊन पुन्हा सरिता रूपाने सागराला मिळते, त्याप्रमाणे पुन्हा महाविष्णूच्या रूपाने अवतरलेल्या आपल्या बंधू श्री ज्ञानदेवासी मिळवून टाकावा, अशी नियंत्याची योजना आहे. म्हणून आपण ही सर्व विद्या आपले बंधू श्री ज्ञानदेव यांना प्रदान करावी. दुसरी गोष्ट, धर्माला ग्लानी आली असता धर्माचा उद्धार करून दुष्टाचे पारिपत्य करून सज्जनांचे रक्षण करण्याचे कार्य हे भगवान विष्णूचेच आहे. तेव्हा या पद्धतीचे कार्य ज्ञानदेवांकडून व्हायचे आहे. पण यावेळी त्यांचे गुरुत्व आपलेकडे आले आहे. आपले अधिष्ठान या कार्याला आवश्यक आहे. म्हणून आपणाला ही देहभावाची जाणीव आवश्यक आहे. निवृत्ती, हा योगमार्ग अत्यंत कठीण आहे. तेव्हा या कलियुगामधील दुर्बल मानवाला या मार्गाचे अवलंबन होणार नाही. केले गेले तर पूर्णता प्राप्त होणार नाही. शरीर कष्ट अतोनात होतील व मार्गाची हेळसांड केली जाईल. म्हणून भक्ती मार्गाचा प्रसार करण्याचे कार्य ज्ञानदेवाकडून तुला करून घ्यायचे आहे. श्रीकृष्णावर रुसून गेलेल्या रुक्मिणीला शोधण्यासाठी गेलेला.
व भक्त पुंडलिकाच्या प्रेमाखातर तेथेच उभा असलेला विठ्ठल हे भगवंताचे रूप आहे. तेव्हा त्याच्या भक्तीची ध्वजा पताका उंचावणे हे ज्ञानदेवाचे कार्य आहे. पंढरीच्या भक्तीचा जो निर्झर सध्या वाहत आहे त्याचे महानदीमध्ये रूपांतर करणे हे ज्ञानदेवाचे कार्य आहे. कलियुगातील दुर्बल जनांना नामजप हे साधन उत्तम म्हणून भगवंतांनीच सांगितलेले आहे. नामजपाला कसलेही जातीगोताचे, स्त्री पुरुषाचे, स्पृश्यास्पृश्याचे, गरीब श्रीमंतीचे, शुद्धाशुद्धाचे, काळावेळाचे, लहान मोठ्याचे, ज्ञानी अज्ञानीचे बंधन नाही. त्यामुळे नामजपाचा भक्तिमार्ग सर्वांना सुखकारक वाटेल व त्यानिमित्ताने त्याचे ग्रहणही बहुजन समाजाकडून होईल. तेव्हा ही दीक्षा तू ज्ञानदेवाला प्रदान कर. ज्ञानदेव पुढे सोपान व मुक्ताला प्रदान करतील. पुढील कार्याविषयी नियतीच्या योजनेप्रमाणे तुम्हाला वेळोवेळी बुद्धी होईल तसे तुम्ही करालच. आणि आता शेवटी निवृत्ती, समाजामध्ये तुमचे जे स्थान आहे ते पाहता तुमच्या कार्यात तुम्हाला सहजासहजी यश येणे अवघड आहे. तेव्हा चमत्काराशिवाय नमस्कार नाही. या न्यायाने तुम्हाला काही चमत्कार करावे लागतील. तुझ्या गेल्या 8 दिवसाच्या साधनेने तुला प्राप्त झालेल्या सिद्धीची मी तुला माहिती देतो. या सिद्धीचा उपयोग करण्याची तुला वेळ येणार नाही, पण या सर्व सिद्धी तू तुझ्या बंधूला ज्ञानदेवाला प्रदान कर. तो त्याचा आवश्यकतेप्रमाणे उपयोग करेल आणि तुमचे कार्य सुकर होईल. गहनीनाथ बोलायचे थांबले. क्षणभर गेला आणि त्या गुहेचे रूपच बदलून गेले. एका मोठ्या सुशोभित सभामंडपातील सिंहासनावर निवृत्ती बसला असून तेथे अनेक सिद्धी हात जोडून त्याच्यासमोर उभ्या आहेत. गहनीनाथांनी खूण करताच एका एका सिद्धीने निवृत्तीच्या गळ्यामध्ये माळा घालून त्याचा सत्कार केला. समारंभ संपला. सर्व दृश्य विरून गेले. निवृत्ती गहिनीनाथासमोर तसाच बसला होता. सिद्धांनी घातलेले हार त्याच्या गळ्यात नसले तरी एक अप्रतिम सुगंध मात्र वातावरणात दरवळत होता. यावरून जे दिसले होते ते खरे होते याची निवृत्तीला खात्री झाली. निवृत्ती उठून उभा राहिला. त्याने गहिनीनाथांना साष्टांग दंडवत घातले. गहिनीनाथांनी निवृत्तीला हृदयाशी धरले आणि क्षणात एका ज्ञानानंदाची प्रचिती निवृत्तीला आली. देहभावाच्या पलीकडे तो पाऊल ठेवत होता. तोच गहिनीनाथांनी त्याला हृदयापासून दूर केले. नाथपंथांची सर्व चिन्हे त्यांनी निवृत्तीला दिली. आता निवृत्ती निवृत्ती राहिला नव्हता, तो आता निवृत्तीनाथ झालेला होता. गहिनीनाथांनी निवृत्तीनाथाला पूर्ण सजवून त्याच्या आसनावर बसवले. गहिनीनाथांनी डोळे मिटले व अधांतरी पद्मासन घातले. अवकाशातून एक प्रचंड प्रकाशाचा स्रोत आला व गहिनीनाथाच्या अंगावर पडला. त्याचे आसन त्यांच्यासहित वायुवेगाने त्या प्रकाशमार्गाने अवकाशात लुप्त झाले. निवृत्तीने डोळे मिटून त्या आकाशमार्गाने गेलेल्या गहिनीनाथांना नमस्कार केला. डोळे उघडले तेव्हा निवृत्ती त्र्यंबकेश्वराच्या देवळाजवळ उभा होता.
निवृत्ती बोलायचा थांबला, कारण वृत्तांत संपला होता. विठ्ठलपंत, रुक्मिणी, ज्ञानदेवांनी हा सर्व वृत्तांत ऐकला. विठ्ठलपंत, रुक्मिणी यांचे हृदय भरून आले. त्यांचे नेत्र आनंदाश्रूंनी डबडबून आले. त्यामुळे त्यांना निवृत्तीचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. मायेचा प्रभाव हा अगम्य असतो. ज्याला जेवढे लक्षात असावे असे निवृत्तीला वाटत असते तेवढे स्मरणात ठेवते, बाकीचे विस्मृतीत जाते. मातृप्रेमाने मोहित झालेल्या रुक्मिणीला एवढेच कळले की निवृत्तीला गहिनीनाथांचे दर्शन झाले असून त्यांनी निवृत्तीवर कृपा केली आहे. त्यामुळे मागे दिलेले आशीर्वाद खरे झाले आहेत. विठ्ठलपंतांना वाटले की ज्या ज्ञानाची मुलांमध्ये कमतरता होती ते ज्ञान मुलाला मिळाले आहे. अनुभूतीने पूर्णता आलेली आहे, तेव्हा त्याच्या जीवनाचे सार्थक झाले आहे. परमेश्वरी कार्यातील आपला जो भाग होता तो आता संपला आहे. ज्ञानदेवाला ते ऐकून त्या ज्ञानाची आता ओढ वाटू लागली होती. रुक्मिणीने निवृत्तीला जवळ घेतले व त्याच्या मस्तकाचे अवघ्राण केले. डोळ्यातून दोन मोती उघडून निवृत्तीच्या मस्तकावर पडले. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.